सोशल मीडियामध्ये हे व्हायरल झालेलं चित्र आपण पाहिलं असेल तर हे जंगल आता आपल्याला नष्ट होताना पाहत आहोत आपण. हे जंगल जे आहे ते जंगल तोडण्यासाठी शेकडोहून अधिक या ठिकाणी आपण बघू शकता वेगवेगळे जे JCB असेल, वेगवेगळ्या मशिनरी आहेत त्या ठिकाणी आता तैनात झालेले आहेत. आणि ज्या मशिनरी आहेत त्या मशिनरी मित्रांनो हे जे काही 400 एकरामध्ये पसरलेलं जंगल आहे ते जंगल तोडण्यासाठी सज्ज झालेलं आहे. या जंगलामध्ये आपण जर पाहिलं तर जवळपास 734हून अधिक फुलांच्या वनस्पती आहेत, 10 सस्तन प्राण्यांच्या प्रजाती आहेत, 15 सरपटणाऱ्या प्राण्यांच्या प्रजाती आहेत, 220 प्राण्यांच्या या ठिकाणी पक्ष्यांच्या प्रजाती या ठिकाणी राहत आहेत. आता हे जंगल जर तोडलं तर हे सर्व सैरावैरा बेघर होऊन या ठिकाणी धावताना आपल्याला दिसत आहे. आपण डिटेलमध्ये हे जंगल नष्ट होण्यापूर्वी संपूर्ण माहिती पाहूया आणि आता खरंच नष्ट होईल का त्याच्यावरती या ठिकाणी न्यायालय काय हस्तक्षेप करत आहे ते पण आपण पाहणार आहोत. आपण बघू शकता जिथं तिथं जिथं तिथं या ठिकाणी JCB आपल्याला उभे राहायला दिसत. तर ही जी संपूर्ण या ठिकाणी घटना घडत आहे ती तेलंगणामध्ये घडत आहे. तेलंगणाच्या हैदराबाद विद्यापीठाच्या परिसरामध्ये हे घडत आहे. आणि रंगारेड्डी जिल्हा कोणता आहे? रंगारेड्डी जिल्हा. त्या ठिकाणी कांचा गचीबोवली या गावामध्ये जवळपास 400 एकरमध्ये हे पसरलेलं जंगल आहे आणि ते जंगल आता नष्ट करण्याच्या मार्गावर आहे. त्याचा नेमका इतिहास काय आहे ते जर आपण बघितलं तर 20 वर्ष आपल्याला पाठीमागे जावं लागेल. 2004मध्ये जर बघितलं तर 400 एकराचा हा जे काही जमीन आहे तर ती हैदराबाद विद्यापीठाच्या जमिनीचा एक भाग होता. ठीक आहे, त्यांच्याकडे ही क्रीडा अकॅडमीच्या विकासासाठी डेव्हलपसाठी दिलेली होती, हे आपण या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर आता 2 दशकानंतर म्हणजे 20 वर्षानंतर म्हणजे आता 2024मध्ये जर बघितलं तर तेलंगणा सरकारने ही जमीन परत घेतलेली आहे, स्वतःच्या ताब्यामध्ये घेतलेली आहे. आणि त्यानंतर ही सरकारने जमीन कुणाला दिलेली आहे तर TGICIIC यांच्याकडे सोपवलेली आहे. मग हे TGICIIC हे काय करणार आहे जंगल कापून त्या ठिकाणी, तर त्यासाठी त्या ठिकाणी म्हणजे तिथल्या जे काय मुख्यमंत्री आहेत, ओके, तेलंगणाचे जे मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी यांनी सांगितल्याप्रमाणे, यांनी घोषणा केल्याप्रमाणे हे जे काय कांचा गचीबोवली हे जे काय आहे तिथलं जर डेव्हलपमेंट झालं, तिथलं जर जंगल कापून तिथं जर या ठिकाणी IT park उभा केलं तर काय होणार आहे, तर एक म्हणजे 50,000 कोटी रुपये एवढी काय होईल गुंतवणूक होईल त्या ठिकाणी आणि 5 लाख नोकऱ्या या ठिकाणी निर्माण होतील असं या ठिकाणी काय केलेलं आहे सरकारने दावा केलेला आहे. ते जंगल तोडणं एवढं आता सोपं राहिलेलं नाही, कारण त्या ठिकाणी मित्रांनो हजारो निसर्गप्रेमी त्या ठिकाणी उतरलेले आहेत, विद्यापीठाचे विद्यार्थी या ठिकाणी त्या ठिकाणी उतरलेले आहेत. कारण त्याचं आहे की या ठिकाणी 220 प्रजाती पक्ष्यांच्या या ठिकाणी आश्रयस्थान आहे. कारण या ठिकाणी जर बघितलं तर बाकीचे पण जसं की 734हून अधिक फुलांच्या या ठिकाणी वनस्पती आहे, 10 सस्तन प्राण्यांच्या प्रजाती आहे, 15 सरपटणाऱ्या प्राण्यांची प्रजाती आहे, 220 पक्ष्यांच्या या ठिकाणी पक्ष्यांचे काय मित्रांनो या ठिकाणी निवासस्थान आहे, एवढ्या प्रजातींच्या या ठिकाणी निवासस्थान आहे. तेलंगणामधील रंगारेड्डी जिल्ह्यामध्ये असणारं हे जे काही जंगल आहे हे जर जंगल पूर्णपणे जर नष्ट केलं तर या ठिकाणी भविष्यामध्ये गचीबोवली, ओके, ज्या ठिकाणी हे जंगल आहे, ठीक आहे, तर त्या ठिकाणी राहणंसुद्धा या ठिकाणी भविष्यामधील पिढ्यांसाठी राहण्यासुद्धा योग्य ठरणार नाही, राहण्यायोग्य ती जमीन राहणार नाही. कारण या ठिकाणी जर बघितलं तर त्या ठिकाणी गंभीर पाण्याचे संकट उद्भवू शकतात, खराब हवेची गुणवत्ता वाढू शकते, त्या ठिकाणी पाणी वाढते, तापमान निर्माण या ठिकाणी होईल, टेम्परेचर त्या ठिकाणी वाढेल, असं या ठिकाणी आता निसर्गप्रेमी असेल, पर्यावरण तज्ज्ञ असेल यांचं म्हणणं आहे. त्याची तात्पुरती दिलासादायक बातमी ही आहे की तेलंगणा सरकारने काय, तेलंगणा न्यायालयाने काय केलेलं आहे तर तात्पुरती याला स्थगिती दिलेली आहे आणि पुढे आता भविष्यामध्ये काय होईल, कसं होईल याची अपडेट मी तुमच्यापर्यंत देतच राहील. जे पण काही महत्त्वपूर्ण व्हिडिओ असतील तुम्हाला जर पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.